विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. आपल्या गोत्राचा, आपल्या कुळाचा, आपल्या नावाचा उच्चार करायचा आहे. यजमानः सपत्नीकः सपरिवारः म्हणायचे. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ प्राप्त्यर्थं प्रतिवार्षिक विहित भाद्रपद गणेश महोत्सव अंगभूतं चतुर्थे अहनि श्री पार्थिव गणेश देवतानां अखंडित कृपा अनुग्रह आशीर्वाद नित्य निरंतर प्राप्त्यर्थं चतुर्थे अहनि सकल मनो कामना सिद्ध्यर्थं परिपूर्णार्थं आगतं गणेश महोत्सव अंतर्गत पार्थिव महागणेश मूर्तीनां सायं पंचोपचार पूजन पूर्वक महाआरती कर्म करिष्ये. पाणी सोडून द्यायचं आहे. देवाला नमस्कार करायचा आहे. नमस्करोमि. गणानां त्वा गणपतिगो हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगो हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगो हवामहे. वसो मम आहमजामि गर्वधमा त्वमजासि गर्वधम. नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यः नमः. नमस्कारं करोमि. एक फूल घ्यायचंय, गंधाक्षतामध्ये बुडवायचं आहे, गणपतीला व्हायचं आहे. ओम नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यः नमः. गणपतये नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य स्त्रियांनी हळदी कुंकू व्हायचं आहे. ओम विजवते विजवते विजव विजव हा विजवते मी पाणी टाकण्याचं त्याच्यात. हळदी कुंकू व्हायचं आहे. देहि सौभाग्यम आरोग्यम देहि मे परमं सुखम रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि ऋद्धेन वा सिद्धेन वा पुष्टेन वा तुष्टेन वा सकलद्रव्याणि समर्पयामि. धूपम् आघ्रापयामि, दीपं दर्शयामि, पुरतः स्थापित यथालाभ नैवेद्यं निवेदयामि. त्वं गृहाण. ॐ नाभ्या आसीदन्तरिक्षको शीर्ष्णोद्योः वर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रा तथा लोका अकल्पयन्. ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. उत्तरापोषणं समर्पयामि. एक फुल गंधामध्ये टच करायचंय आणि गणपतीला लावायचंय. करोद्वर्तनार्थे चंदनम समर्पयामि. नमस्करोमि. आरती लावलेली आहे आपली. ज्वालामालिन्यै नमः. नमस्कारं करोमि. अस्तु श्री मंगलानि भवन्तु. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता पूर्वे पूर्वे कंठे शोभे मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पुरते. जय देव जय देव रत्ना कटिता.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडिता मुकुटा शोभा शोभना,
चरणीच्या घागरिया रुणझुण वाजती, सिद्धिनाथे देव कौतुक पाहती, साठा मुकुट तिलक नाचे गणपती, उमा शंकर देव भीमा शंकर देव कौतुक पाहते. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. घालून लोटांगण वंदे गयान पायी.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम.